नमस्कार, मी पूजा, Ringan live मध्ये आपलं स्वागत. latur नगरीचा मानाचा शेवटचा गणपती श्री ausa हनुमान गणेश सांस्कृतिक मंडळ latur यांच्या वतीने दिला जाणारा दक्षिणेश्वर सन्मान पुरस्कार शिवव्याख्याता तथा दुर्गभ्रमंतीकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांना माजी मंत्री तथा भाजपचे latur ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यानिमित्त माजी मंत्री बसवराज पाटील व डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या मंडळाच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशाची विधिवत पूजा व आरती करण्यात आली. या सन्मान सोहळ्याची सुरुवात प्रथम दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी उपस्थित माजी मंत्री बसवराज पाटील, डॉक्टर शिवरत्न शेटे, latur जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे तसेच इतर मान्यवरांचा गणेश मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष उदयकुमार चौंडा, उपाध्यक्ष चंद्रशेखर बसपुरे, स्वागताध्यक्ष डॉक्टर चैतन्य खानापुरे, डॉक्टर शिवानंद दडगे यांच्यासह बसवराज धाराशिवे, संगमेश्वर ठेसे, Ringan लाईव्हचे संपादक राजीव पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. त्यानिमित्त बसवराज पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी आपल्या भाषणातून अनेक शिवकालीन रहस्य सांगितले.
आणि विशेष करून या मंडळाची परंपरा आणि हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटतं आजच्या सत्कार मूर्तीचं किती अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. आणि विशेष करून यापूर्वी ज्यांना ज्यांना आपण सत्काराच्या निमित्तानं सन्मान केलेला आहे ती एक मोठी परंपरा या मंडळाची आहे. आणि म्हणून आजच्या सत्कार मूर्तीबद्दल आत्ताच आपण ऐकलात, त्यांचं शिवचरित्राच्या बद्दल व्याख्यान संपूर्ण देशामध्ये त्यांनी आज एक मोठं त्यांच्या व्याख्यानाच्या माध्यमातून तरुण पिढीसमोर एक अतिशय सुंदर प्रमाणे या ठिकाणी shivcharitra मांडण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे शिवरायांच्या विचाराची आजही आपल्या सर्वांना फार मोठी गरज आहे. शेटे साहेब, आपल्याला मी सांगू इच्छितो, अतिशय अभिमानानं गर्वानं सांगतो की आम्ही सुद्धा शिवरायांच्या विचारानं आजतागायत राजकारण आणि समाजकारण केलेलं आहे.
आणि विशेष करून ज्या वेळेला या latur जिल्ह्यामध्ये मला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्यावेळेला मी पहिल्यांदा देशात सर्वात मोठा पुतळा मी ausaमध्ये बसवू शकलो. याबद्दल मी फार मोठं भाग्यवान आहे असं म्हणलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून ही एक काळाची गरज आहे. आज या सर्व थोर महात्म्यांचे विचार तरुण पिढीसमोर ठेवणं आणि त्यांचा जो एक आदर्श आहे, या आदर्श आपल्या सर्वांच्या समोर ठेवणं ही एक काळाची गरज आहे. आणि म्हणून आपण अशा अनेक चांगले कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण त्यांचे विचार तरुण पिढीसमोर ठेवणं, प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हे काम आपण करत आहात. त्याबद्दल आपलं किती अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, आपल्याला किती धन्यवाद द्यावं तेवढं कमी आहे. आणि मला खात्रीनं सांगावं असं वाटतं की हे दक्षिणेश्वर मंडळ इथं ज्यांना ज्यांना सन्मानानं सन्मान केलं गेलं तर मला वाटतं त्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळाला आहे. आणि म्हणून पुढील काळामध्ये ज्यावेळेला पुढच्या वर्षीचं हे उत्सव होईल काय बसपुरेजी, त्यावेळेला शेटेजींना तो पुरस्कार मिळेल आणि त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मी राहीन, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून अशी एवढी ही मोठी परंपरा आहे. आणि लातूरकर हे फार इथली एक वेगळी संस्कृती आहे आणि लातूरमध्ये सुद्धा अनेक रत्न आहेत, त्या रत्नामध्ये तुमचंही आज समावेश ठेवलेला आहे. आणि म्हणून latur ही रत्नाची खाण आहे. आणि म्हणून या लातूरला अशा काही गोष्टी होणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि latur या संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा देणारं हे शहर आहे. ह्या शहराच्या माध्यमातून अनेक चांगल्या गोष्टी आज त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी आलात आणि या सगळ्या लोकांच्या समोर, तरुण पिढीसमोर आज shivcharitra आपण मांडणार आहात. तुमचं व्याख्यान म्हणजे आमच्यासाठी एक मेजवानी आहे. आणि म्हणून याच्यातून निश्चितपणानं ह्या मेजवानीचा स्वाद आम्ही निश्चितपणानं घेऊ. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की आपलं परत एकदा अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करून या तुमच्या कार्याला असंच देशातच नव्हे तर जगामध्ये सुद्धा आपण हा विचार मांडावा ही अशा प्रकारची एक नम्रपणानं मी आपली विनंती करतो. आणि आम्हाला या ठिकाणी बोलावलं, अध्यक्षस्थान दिलं, त्याबद्दल मी धोंडगेजींना, त्यांच्या सर्व मित्रांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि ही परंपरा पुढे चालू राहावं असं गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष यांचं माझ्या अगोदर अध्यक्षीय मनोगत झालं. राजकारणातला अजातशत्रू. अजातशत्रूचा अर्थ असा आहे की the person who has a no enemy. मी महाराष्ट्राच्या या सगळ्या भूमीवरती बोटावर मोजण्या इतके राजकारणी बघतोय, अनुभवतोय की ज्यांना कोणी वाईटच म्हणत नाही, असे माजी राज्यमंत्री, माजी नामदार माननीय बसवराजजी पाटील साहेब, त्याचबरोबर माझे मित्र, एक धडाडीचा पोलीस अधिकारी कसा असावा, पोलीस प्रशासन लोकाभिमुख कसं असावं, राष्ट्रासाठी समर्पित असावं, ते माझे मित्र IPS तथा या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय अमोलजी तांबे. नामोल्लेख करणं वेळेअभावी टाळतो, कारण माझे स्वतःचे क्रायटेरिया आहेत की कोणाचा पुरस्कार स्वीकारायचा. मी सगळी माहिती घेतली. माझे 3 क्रायटेरिया असतात. पुरस्कार कोण देत आहे, त्याची हेतू शुद्धता आहे का, पुरस्कार कोणाच्या हस्ते दिला जातोय, कदाचित तो कलंकित व्यक्ती असेल तर मी कधीही पुरस्कार स्वीकारत नाही, हा माझा दंडक आहे. त्यांनी सांगितलं बसवराजजी पाटील आहेत, म्हटलं डन. त्यामुळं माझ्या शेजारी कोण असावा हे पण माझे निकष आहेत. इतकी माझी कडेकोट स्वतःची आचारसंहिता आहे. मोबाईलच्या कीपॅडमध्ये बर्बाद झालेली पिढी एका बाजूला असताना झांज लेझीम आणि ढोल हातात देणारे माता पिता ज्या देशात आहेत त्या देशाला भवितव्य नक्कीच उज्ज्वल आहे. विचार करा, एवढ्या मोठ्या आकाशगंगा, त्यात पृथ्वी एक, त्याच्यावरती 193 देश. जन्म आफ्रिकेत नाहीये, अमेरिकेत नाही, पाकिस्तान अफगाणिस्तानमध्ये नाही, जन्म तुमचा माझा होऊन व्हावा तो हिंदुस्थानमध्ये, ही भाग्याची गोष्ट आहे. आणि हिंदुस्थानाच्या पाठीवर एवढी राज्य, जन्म झारखंड बिहारमध्ये नाहीये, आसाम अरुणाचलमध्ये नाहीये, जन्म तुमचा माझा परमेश्वराने घालून घालावा तो छत्रपतींच्या महाराष्ट्रात 7 जन्माची पुण्याई लागते. इथं जन्म आहे. संन्याशाचं पोर म्हणून हिनविला, त्या पोरानं सुद्धा अमृतातही पैजा जिंके ऐसी ज्ञानेश्वरी निर्माण केली. त्या संत ज्ञानेश्वरांचा हा महाराष्ट्र आहे. आपल्या विज्ञानवादी अभंगाने समाजात प्रबोधन करणाऱ्या जगद्गुरु तुकोबांचा हा महाराष्ट्र आहे. इंग्रजांच्या विरोधात सर्वप्रथम बंड करणाऱ्या 1832 ला फासावर जाणाऱ्या आद्य क्रांतिकारक उमाजी नायकांचा हा महाराष्ट्र आहे. निमित्त होतं 1876च्या दुष्काळाचं. रामोशी समाजाला हाताशी घेतला, इंग्रजांच्या विरोधात लढ्याची प्रेरणा निर्माण केली, त्या क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडक्यांचा हा महाराष्ट्र. जगेल तर देशासाठी, मरेल तेही देशासाठी, हे व्रत आयुष्यभर जोपासून जन्म ब्रह्मचारी राहून भारतभूची सेवा करणाऱ्या वस्ताद लहुजी साळव्यांचा हा महाराष्ट्र आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मूल मंत्र देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र धर्म म्हणजे काय हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर उत्तर हिंदुस्थान पावेतो नेणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा हा महाराष्ट्र आहे. आणि पुरोगामित्व म्हणजे काय असतं, त्याचं आचरण स्वतःच्या घरापासून सुरू करणाऱ्या, स्वतः मराठा असताना स्वतःची बहीण चंद्रप्रभाबाई हिचा विवाह इंदोरच्या होळकर म्हणजे धनगर घराण्यात लावून देणाऱ्या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. भजन तेच, अध्यात्मही तेच, पण छोट्या छोट्या भजन कीर्तनाच्या माध्यमातून ग्रामगीता लिहून लोक प्रबोधन करणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि वंदनीय गाडगे महाराजांचा हा महाराष्ट्र. कीर्तन, भजन, साध्या साध्या ओव्याच्या सिद्धांताने पर्यावरणापासून व्यसन मुक्ती पावे तो संदेश देणाऱ्या परमपूज्य सेवालाल महाराज आणि परमपूज्य भगवान बाबांचा हा महाराष्ट्र आहे. पुरोगामित्व, समाज सुधारक म्हणून जी बिरुदावली सगळ्यात अगोदर लावली जाते ना, आद्य समाज सुधारक, ज्या महापुरुषांना 12व्या शतकात संसदेप्रमाणे रचना केली अनुभव मंटप, 12व्या शतकात ज्या महापुरुषांना स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने अधिकार दिले, ज्या महापुरुषांना समतेचं बीजारोपण केलं आणि ज्या महापुरुषाचे 20 वर्ष आमच्या सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्यासारख्या ठिकाणी गेले, त्या आद्य समाज सुधारक महात्मा बसवेश्वरांचा हा महाराष्ट्र आहे. आणि हिंदुस्थानाच्या इतिहासात दुष्काळावरती मात करण्यासाठी तमाम सोलापूरकरांना घेऊन, स्वतः कुदळ फावडा घेऊन 4000 सोलापूरकरांच्या समवेत लोकसहभागातला पहिला तलाव खोदणाऱ्या जलक्रांतिकारक सिद्धरामेश्वरांचा हा महाराष्ट्र आहे. आणि मराठा यमराजाच्या डोळ्यात डोळे घालून बातचीत करतो, मराठा मृत्यूला घाबरत नाही हे जगात पहिल्यांदा दाखवून देणाऱ्या औरंग्याच्या समोर ताजीम करण्यासाठी मान न झुकविणाऱ्या महामृत्युंजयी महास्वाभिमानी छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. आणि बालसेवांचा आदर्श राजा शिवछत्रपती करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा हा महाराष्ट्र. आणि म्हणून तुम्ही आम्ही महाभाग्यवान आहोत. या मराठी मातीत तुमचा आमचा जन्म झाला. मैं कोई राजा नहीं बल्कि छत्रपती का सेवक हूं असं विनम्रपणे उत्तरे सांगणाऱ्या मराठ्यांचं साम्राज्य दिल्ली पावेतो नेणाऱ्या श्रीमंत थोरल्या बाजीराव पेशव्यांचा हा महाराष्ट्र. या महाराष्ट्राची परंपरा एवढी देदीप्यमान आहे की या विषयावरती स्वतंत्र व्याख्यान व्हावं. बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटतं की तुम्ही शिवचरित्रात एवढे रममाण कसे झालात. खरं सांगू, मी एसीत बसून शिवचरित्र अभ्यास करून तुमच्या समोर कथन करत नाही. महाराष्ट्रातला सर्वात उंचीचा किल्ला साल्हेर मुल्हेर, जसं सगळ्यात उंचीचं कळसुबाई शिखर आहे तसा साल्हेर मुल्हेर हा महाराजांनी जिंकलेला किल्ला 1673ला. त्या साल्हेर मुल्हेरपासून ते तमिळनाडूच्या वेल्लोर, झिंजी, साजिरा, गोजिरापर्यंत हजारो शिवभक्तांना ऊन वारा पावसात समवेत घेऊन दुर्गभ्रमंती करणारा मी दुर्गभ्रमंतीकार आहे आणि म्हणून माझी ती अधिकारवाणी आहे. मी एक उदाहरण नेहमी सांगत असतो. महाराष्ट्रावरती खरा घात झाला ना, दिनांक 3 एप्रिल 1680 छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन. दुसरा घाव महाराष्ट्रावरती झाला दिनांक 11 मार्च 1689 छत्रपती संभाजी महाराजांचा हौतात्म्य. 40 दिवस हाल हाल करून ठार केलं संभाजी महाराजांना. आणि तिसरा घाव घालायला औरंगजेब सज्ज आहे, ते म्हणजे शिवाजी महाराजांचा धाकला पुत्र, नाव होतं छत्रपती राजाराम. धाकला पुत्र, वय वर्ष 19. विचार करा, एवढ्या कमी वयात संकट आहे. सुन्न झालेला महाराष्ट्र, संभाजी महाराजांची हत्या इतकं भयानक घटना होती. औरंगजेब गप्प बसला ना, रायगड वेढला गेला. रायगड वेढला, रायगडावरती संभाजी महाराजांची पत्नी आहे येसुबाई साहेब आहेत. बघा, कितीही मोठं दुःख असेल तर राजघराण्याला दुःख जाहीरपणे प्रकट करता येत नाही. राजघराण्याला दुःख पचवावं लागतं. छत्रपतींची गादी मोकळी सोडून चालणार नाही, छत्रपती बसले पाहिजेत. आणि तिथे तर्कसंगत, धर्मशास्त्र संगत जेव्हा न्यायप्रियता झाली आणि सांगितलं की संभाजी महाराजांचा पुत्र, त्याचं नाव शिवाजी होता, त्यांना शाहू असं औरंगजेबाने म्हटलेलं आहे. शंभूपुत्र शाहू महाराज, पण मूळ नाव शिवाजी आहे, आजोबावरनं ठेवलेलं आहे. विचार करा, संभाजी महाराजांचा पुत्र शिवाजी म्हणजे शाहू, कळायला सोपं जावं.
तो पात्र आहे धर्मशास्त्रानुसार. संभाजी महाराजांचा थोरला पुत्र छत्रपतींच्या गादीवर बसवावा अभिप्रायाला धर्मशास्त्रानुसार. चित्र डोळ्यासमोर उभं करा. प्रसंग स्वतःचा पुत्र छत्रपती होण्याची सर्व शक्यता असताना, अनुकूलता असताना येसुबाई साहेबांनी स्वतःच्या दिराला म्हणजे राजाराम महाराजाला छत्रपतींच्या गादीवर बसवलं. ही महाराष्ट्राची आणि मराठ्यांची संस्कृती आहे. म्हणजे त्याग. एका बाजूला मोगली परंपरा बघा, स्वतःच्या बापाला कैद करणारा, भावाला हाल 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 करून ठार करणारा औरंगजेब, आणि मोगली परंपरा सिंहासन मिळवण्यासाठी स्वतःच्या बापाला ठार मारणारी मोगली परंपरा कुठे, आणि छत्रपती होण्याची शक्यता धर्मशास्त्रांनी सुद्धा वर्तवलेली असताना सुद्धा पुत्रमोह बाजूला टाळून दिराला राजाराम महाराजाला गादीवर बसवणारी ही संस्कृती कुठे. राजाराम महाराजांचं मंचकारोहण झालं. विचार करा, रायगड वेढला गेलाय, काय खलबत झाली असतील. राजाराम महाराज तिथून चोर दरवाजातनं निसटले. मी 1689 नोव्हेंबरमधलं बोलतोय. तिथून ते निघाले, किल्ले प्रतापगडावरती आले. प्रतापगडाच्या पायथ्याशी पारला हत्तीच्या अंबारीमध्ये बसून 19 वर्ष वयाचा हा छत्रपतींचा छावा औरंगजेबाच्या एका मोठ्या नामदाराशी लढत होता. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. लोकांना वाटलं छत्रपतींची गादी संपली, हिंदवी स्वराज्य संपलं, तसं झालं नाही. 19 वर्ष वयाचा, आजच्या भाषेत मिसरूट फुटलेला पोरगा औरंगाशी लढत होता, लढत होता. शेवटी तिथून सुद्धा जावं लागलं किल्ले पन्हाळ्यावरती. आणि पन्हाळ्यावरती गेल्यानंतर त्या सगळ्या राजसभेने निर्णय दिला, महाराष्ट्रात थांबणं जोखमीचं आहे, औरंगजेब ठार करेल किंवा कैद करेल. अशा प्रसंगी पिताश्रीने म्हणजे आबासाहेबांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी 1677ला दिनांक 13 मेला जिंकलेला जिंजी किल्ला, तिथे आपण जावं आणि मराठ्यांचं स्वराज्य तामिळनाडूमधून चालवावं असं ठरलं. आणि किल्ले पन्हाळ्यावरनं राजाराम महाराज वाण्याच्या लिंगायत वाण्याच्या पेहरावात निसटले. हे डॉक्टर जयसिंगराव पवारांच्या पुस्तकांसहित अनेक इतिहास अभ्यासकांनी लिहिले. कारण जैसा देश वैसा भेस. कर्नाटकातून जायचंय, औरंगजेबाच्या सरदाराला गुप्तहेरालाही कळलं नाही पाहिजे, म्हणून कर्नाटकमध्ये लिंगायत वाण्याचा पेहराव असावा. तसे पेहराव वेषांतर करून सगळे राजाराम महाराजांसहित सगळे सरदार निघाले आणि चोर वाटेने निघाले. आणि मग वकिलांनी सांगितलं की बिदनूर नावाचा प्रांत आहे, तिथे केळदी राणी राज्य करते आहे. केळदी राणी चन्नम्मा वेगळी आणि कित्तूर राणी चन्नम्मा वेगळी. लोकांना एकच चन्नम्मा माहिती आहे, दोन चन्नमामध्ये शतकांचा अंतर आहे. कित्तूर राणी चन्नम्मा 19व्या शतकातली आहे. 1824 ते 1828च्या कालखंडात 4 वर्षामध्ये दैदिप्यमान पराक्रम करणारी, किंबहुना इंग्रजांना पराभूत करणारी हिंदुस्थानाच्या इतिहासातली पहिली राणी कित्तूर राणी चन्नम्मा आहे. जेव्हा झाशीच्या राणीचा जन्मही झाला नव्हता.
तेव्हा कित्तूर राणी चन्नम्माने इंग्रजांचा पराभव केला. झाशीच्या राणीचा पराक्रम 1858चा आहे, इथे 1824चा पराक्रम आहे. कित्तूर राणी चन्नम्मा वेगळी आहे. केळदी राणी चन्नम्माचा कालखंड 1672 ते 1696, 17वं शतक, हे 19वं शतक. दोन चन्नम्मा वेगळ्या आहेत, दोघांचा पराक्रम सुद्धा तेवढाच तोलामोलाचा मोठा आहे. केळदी राणी चन्नम्मा राज्य करते आहे शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे. 1672 ते 1696 राज्यकारभार केळदी राणीचा आहे. विचार करा, राजाराम महाराज निघालेत, वकिलांनी सांगितलं की बिदनूर नावाचा प्रांत आहे, तिथे केळदीला एक लिंगायत विधवा राणी राज्य करते, तिचं नाव केळदी राणी चन्नम्मा. मी 9 वर्ष या प्रसंगावर अभ्यास केला. कित्येक वेळा केळदीला गेलो, कित्येक वेळा बिदनूरला गेलो, कित्येक वेळा राजाराम महाराजाला केळदीच्या राणीने लपवलेला तो रहस्यमय राजवाडा शोधण्याचा प्रयत्न केला. माझे गुरु जडेशांत लिंगेश्वर स्वामीजींनी मला खूप मोठी मदत केली, मराठी आणि कानडी दुभाषी दिला आणि 9 वर्षानंतर तो राजमहाल सापडला. ABP माझाचे प्रतिनिधी इथं आहेत. ABPनी हा प्रसंग छत्रपती राजारामाचा जगासमोर तो राजमहाल, मी आणि राहुल कुलकर्णी सोबत गेलो होतो आणि जगाला पहिल्यांदा केळदी राणी चन्नम्माने ज्या रहस्यमय वाड्यामध्ये राजाराम महाराजाला लपवलं तो वाडा आम्ही पहिल्यांदा दाखवला. इतका रहस्यमय की जिथे कोनाडा आहे, असं वाटतं की तो कोनाडा आहे, दरवाजा उघडायचा, पण तो भुयार तलावाच्या जवळ निघालेला, म्हणजे भूलभुलैया सगळा. बघा, राणीने केवढी काळजी घेतली मराठ्याच्या छाव्याची. कदाचित सुगावा लागला औरंगजेबाला तर मराठ्यांचा छावा आपल्या आश्रयाखाली सुरक्षित राहिला पाहिजे. कदाचित राज्यावरती हल्ला झाला तर या छाव्याला त्या ज्या भुयारातनं पळवाटा करून सक्षमपणे सुखरूपपणे त्या तलावाच्या जवळून पलायन करण्याची योजना तिथं गुप्तहेर ठेवलेले. म्हणजे विचार करा, जेव्हा राजाराम महाराजांचा वकील आला ना त्या केळदी राणी चन्नम्माच्या दरबारामध्ये आणि त्यांनी सांगितलं की थोरल्या भावाची हत्या झाली, म्हणजे राजाराम महाराजांचे थोरले भाऊ म्हणजे संभाजीराजे, आणि औरंगजेब राजारामाची हत्या करायला टपलेला आहे. राणी साहेब, आमची विनंती आहे की छत्रपतींच्या या छाव्याला आपण आश्रय द्यावा, केवळ आश्रय नाही तर जिंजीपर्यंत सोडण्याची व्यवस्था करावी. आम्ही पहिल्यांदा या मुलखामध्ये आलेलो आहोत, आम्हाला इथले डोंगर दर्या चोरवाटा माहिती नाहीये, औरंगजेबाचे गुप्तहेर टपलेले आहेत. आणि हा मनोदय जेव्हा राजाराम महाराजांच्या वकिलांनी प्रकट केला तेव्हा तिथे रायप्पा नावाचा केळदी राणीचा जो सल्लागार होता तो तात्काळ बोलला, राणी साहेब ही धाडस करू नका, ही जोखीम पत्करू नका, कारण आपलं राज्य छोटं आहे, राजाचा मृत्यू झालाय, तुम्हाला नुकतंच वैधव्य आलेलं आहे, राज्य गिळंकृत करण्यासाठी औरंगजेब टपलेला आहे आणि शत्रूच्या शत्रूला जर तुम्ही आश्रय दिला तर औरंगजेब चिडेल आणि आपलं राज्य जिंकून घेईल. त्याच्या जागी तो रास्त आहे.
त्यांनी राज्याचा हिताचा विचार केला, राणीच्या हिताचा विचार केला, त्याचा सल्ला रास्त आहे. पण त्याच्या सल्ल्यानंतर सुद्धा केळदी राणी चन्नमाच्या मुखातनं वाक्य होते की ज्या मोगली तख्तासमोर सगळे झुकले पण एक तख्त झुकलं नाही, किंबहुना नवीन तख्त निर्माण हिंदवी स्वराज्याचं केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती केलं. त्यांचा पुत्र माझ्या आश्रयाला आला असेल, माझे राज्य गेलं तरी बेहत्तर मी आश्रय देणार, ही केळदी राणी चन्नम्मा होती. आश्रय दिला, सुखरूपपणे गुप्तहेर पाठवले. औरंग्याला कळलं, मोठा सरदार केळदी राणीचं राज्य जिंकण्यासाठी पाठवला. बघा, मी नेहमी म्हणत असतो, कदाचित केळदी राणी चन्नमानी नाही म्हणून सांगितलं असतं तर इतिहासाने माफ केलं असतं, राजाराम महाराजांनी माफ केलं असतं, विधवा राणी आहे ठीक आहे कशाला जोखीम घेईल, इतिहासाने माफ केलं असतं. आणि ते संगत होतं राजकारणाला धरून की नाही आश्रय देणार, हे सहज शक्य असताना छत्रपतींच्या छाव्याला सहारा देणारी, आश्रय देणारी, सुखरूपपणे जिंजीपर्यंत पोच करणारी, छत्रपतींचा छावा संकटात असताना हिंदुस्थानाच्या इतिहासात कोणताही संस्थानिक औरंगजेबाच्या विरोधात शत्रुत्व घेण्याची मानसिकता नसताना एक राणीने मात्र आश्रय दिला. ती राणी विधवा होती, लिंगायत होती, हे सांगण्यासाठी मी इथं आलो आहे.